हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर मित्रांनो नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे मॅथमॅटिक्स. तर मित्रांनो एक बघा की आपला मॅथमॅटिक्स या विषयाचे M H T C E टीमध्ये की प्रत्येक चॅप्टरवर आणि प्रत्येक वर्षानुसार किती किती क्वेश्चन आले हे आपण बघणार आहेत आणि तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन कोणत्या कोणत्या चॅप्टरवर येतात ते मला तुम्हाला सांगायचे, ते पण विश्लेषण करून. त्याचबरोबर मित्रांनो थोड्याच वेळात मित्रांनो म्हणजे कमी मिनिटाचाच व्हिडिओ बनवणार आहे, ओके, त्याबद्दल बघा. तर तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे मित्रांनो, तुम्हाला मॅथमॅटिक्स हा विषय सी ई टीसाठी तुम्हाला शंभर मार्कांना आहे. शंभरमध्ये डिव्हिजन मित्रांनो असं केलेलं आहे की अकरावीसाठी वीस मार्क आणि मित्रांनो बारावीसाठी ऐंशी मार्क. ओके, वीस अधिक ऐंशी म्हणजे शंभर. मित्रांनो परत की प्रश्न किती येणार आहे स्टुडंट मॅथमॅटिक्सचे, फक्त पन्नास प्रश्न येणार आहेत. पन्नास दुने शंभर, एक प्रश्न दोन मार्काला आहे. अकरावीचे मित्रांनो दहा प्रश्न येणार आहेत आणि बारावीचे मित्रांनो चाळीस प्रश्न येणार आहेत, म्हणजे दहा आणि चाळीस पन्नास. बरं, आता अकरावीला किती चॅप्टर आहेत आपल्याला पहा सगळे. अकरावीला चॅप्टर आहेत आपल्याला अकरावीला चॅप्टर आहेत आपल्याला दहा आणि दहा चॅप्टरवर दहाच प्रश्न विचारणार आहेत, म्हणजे आपण समजून जाऊ एका चॅप्टरवर एक क्वेश्चन. त्याचबरोबर मित्रांनो बारावीला आपल्याला चॅप्टर आहेत पंधरा, बारावीला चॅप्टर आहेत आपल्याला पंधरा, तर पंधरा चॅप्टरवर चाळीस प्रश्न विचारायचे आहेत, म्हणजे बारा त्रिक छत्तीस, म्हणजे एका चॅप्टरवर तीन प्रश्न तर बारा त्रिक छत्तीस होत आहे, पंधरा त्रिक पंचेचाळीस होत आहे. म्हणजे स्टुडंट तीन, काही चॅप्टरवर तीन विचारतात, काही चॅप्टरवर दोन विचारतील, काही चॅप्टरवर दोन विचारणार, काही चॅप्टरवर तीन विचारतील, काही चॅप्टरवर चार क्वेश्चन सुद्धा विचारतील मित्रांनो. येस, बघूयात स्टुडंट कसे येतील क्वेश्चन, कोणता चॅप्टर मित्रांनो जास्त मस्त आहे ज्याची आपल्याला रिव्हिजन जास्त करायला लागेल पेपरच्या आधी जाताना, राईट. ओके, बघूया स्टुडंट या ठिकाणी बघा अकरावीचे तुमचे चॅप्टर्स येते अकरावी. तर स्टुडंट यामध्ये बघू शकतायत की टोटल हे दहा चॅप्टर आहेत. हे मित्रांनो दोन हजार एकवीसला आलेले क्वेश्चन चॅप्टर वाईज बघा, एकदम मित्रांनो मेहनत करून मित्रांनो हे लिस्ट बनवलेली आहे बघा. तर तुम्हाला दहा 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 असं दिसतंय, म्हणजे स्टुडंट प्रत्येक चॅप्टरवर एक क्वेश्चन येतोच आहे, प्रत्येक चॅप्टरवर एक क्वेश्चन. या ठिकाणी स्टुडंट बघू शकताय तुम्ही तेरा दहा दहा नऊ, येस, म्हणजे स्टुडंट प्रत्येक चॅप्टरवर एक क्वेश्चन तर येतोच आहे. येस, कधी कधी मित्रांनो या ठिकाणी तेरा आलाय, म्हणजे इथं याच्यातला क्वेश्चन तो आलेला नसेल, इथं ट्रिग्नॉमेट्रीचे दोन क्वेश्चन आलेले असू शकतात काही काही बॅचेसला, कारण की M H T C E टीची परीक्षा एका दिवसात न होता एक विद्यार्थ्यांनुसार आठ ते दहा दिवसांमध्ये ती होत असते. येस, सो दोन हजार तेवीस बघा सगळे, आता दोन हजार तेवीसची लिस्ट आहे, अकरा आणि पंधरा, म्हणजे स्टुडंट स्ट्रेट लाईनवर दोन हजार तेवीसला जास्त प्रश्न आलेले आहेत, म्हणजे कदाचित तिथं दोन प्रश्न पडलेले असू शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी सतरा म्हणलेले आहे, कोण आहे तो फंक्शन, फंक्शन चॅप्टर मित्रांनो सतरा, म्हणजे तुम्हाला स्ट्रेट लाईन आणि फंक्शन ह्या चॅप्टरला काय केलेलं आहे मित्रांनो महत्त्व दिलेलं आहे अकरावीमध्ये दोन हजार तेवीसला. येस, आणि बाकी ठराविक मग मित्रांनो चॅप्टर वाईज किती एक क्वेश्चन तर हमखास विचारणारच. येस, आता स्टुडंट या ठिकाणी बघा, आपण बारावीकडे जाऊयात. बारावीकडे तर स्टुडंट बारावीला आपल्याला टोटल बारावीला आपल्याला किती चॅप्टर आहेत टोटल टोटल आहे स्टुडंट आपल्याला पंधरा चॅप्टर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे दोन हजार एकवीसचे चॅप्टर वाईज क्वेश्चन्स, हे दोन हजार बावीसचे चॅप्टर वाईज क्वेश्चन आणि हे दोन हजार तेवीसचे मित्रांनो चॅप्टर वाईज क्वेश्चन्स. मग आता बघूयात कोणत्या चॅप्टरला जास्त महत्त्व दिलेले आहे त्यांनी. दोन क्वेश्चन तर विचारणार आहेत बघा, पंधरा दोन्ही तीस होतं. येस, चाळीस प्रश्न येणार आहेत, म्हणजे दोन क्वेश्चन कंपल्सरी, काहींवर तीन काहींवर चार. असं बघूयात कशावर तीन येतील कशावर चार येण्याची शक्यता आहे बघूयात आपण. बघा स्टुडंट मोठे आकडे स्टुडंट याच्यात जर शोधायचं म्हणलं तर या ठिकाणी एक्कावन्न आलंय, या ठिकाणी सत्तेचाळीस आलंय, ओके, इथं बत्तीस आलंय, बाकीचे सगळे वीस बावीस असाच आसपास आहे. म्हणजे बाकीच्यांवर आपण दोन दोन क्वेश्चन समजूयात. वीस वीस पर्यंत क्वेश्चन्स आहेत तर आपण समजूयात दोन दोन क्वेश्चन, वीसच्या पुढं सम गेलं तर तीन तीन क्वेश्चन आपण समजूयात. तर या ठिकाणी मित्रांनो तीन क्वेश्चन येऊ शकतात, या ठिकाणी मित्रांनो तीन किंवा चार, तीन किंवा चार, या ठिकाणी तीन तर फिक्सच, या ठिकाणी सुद्धा तीन, या ठिकाणी सुद्धा तीन. येस, ओके, सो या ठिकाणी सुद्धा मित्रांनो तीन किंवा चार. येस, सो अशा पद्धतीने मित्रांनो बघा आपले क्वेश्चन्स वाढणार आहेत. ओके, सो बघा पंधरा दोन्ही तीस, चॅप्टर वाईज दोन तर क्वेश्चन आहेतच, फक्त एक एक किंवा दोन दोन्ही दहा प्रश्न वाढवायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, आणि अजून एक मित्रांनो एखाद्या ठिकाणी तीन क्वेश्चन विचारू शकतात, या ठिकाणी एक तीन प्रश्न, म्हणजे स्टुडंट आता टोटल चाळीस होते बघा, दोन तीन तीन दोन चार दोन तीन दोन तीन दोन दोन चार दोन आणि दोन. बघा सगळे बघा, दोन आणि तीन पाच आणि तीन आठ आणि दोन दहा आणि चार चौदा आणि तीन सतरा आणि दोन एकोणीस आणि तीन बावीस आणि दोन चोवीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस बत्तीस छत्तीस छत्तीस आणि मित्रांनो चार चाळीस. म्हणजे अशा पद्धतीचे मित्रांनो चाळीस प्रश्न याच्यावर होऊ शकतात. ज्यात मी गोल गोल केले तिथं क्वेश्चन सुद्धा टाकलेत मित्रांनो, कशावर किती प्रश्न असू शकतात. या ठिकाणी बघा स्टुडंट, या ठिकाणी जो क्वेश्चन आला याच्यावर मित्रांनो तीन किंवा चार, इथं मित्रांनो तीन, येस, या ठिकाणी मित्रांनो तीन किंवा चार, म्हणजे चारच समजायचं तिथं. या ठिकाणी सुद्धा चार, या ठिकाणी मित्रांनो तीन चार, या ठिकाणी सुद्धा तीन, येस, या ठिकाणी सुद्धा तीन, ओके, या ठिकाणी मित्रांनो दोन तर बाकी कंपल्सरीच आहेत रे, दोन तर कंपल्सरीच आहेत. या ठिकाणी नऊ आहेत म्हणजे तिथं एकच क्वेश्चन आलेला असू शकतो. बघा या ठिकाणी एकच क्वेश्चन आलेला असू शकतो. या ठिकाणी मित्रांनो एक क्वेश्चन किंवा दोन क्वेश्चन, काही बॅचमध्ये दोन क्वेश्चन, येस, इथं मित्रांनो तीन क्वेश्चन, इथं मित्रांनो दोन किंवा तीन क्वेश्चन, म्हणजे स्टुडंट अशा पद्धतीने हे चाळीस बनू शकतात. येस, आता दोन हजार तेवीस आपल्याला सगळ्यात जास्त अपडेट मित्रांनो तेवीसची पाहिजे आहे, तेवीस बघूयात.
बावन्न प्रश्न या ठिकाणी आलेत, म्हणजे स्टुडंट ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनला महत्व जास्त आहे. चौऱ्याहत्तर प्रश्न बघा, चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर प्रश्न कुणाचे स्टुडंट, तर बघू शकता वेक्टरवरती अगदी चौऱ्याहत्तर प्रश्न आलेत मित्रांनो, खूप प्रश्न आलेत. त्याचबरोबर लाईन अँड प्लेनवर मित्रांनो शेहेचाळीस प्रश्न आहेत, म्हणजे खूप प्रश्न विचारले त्यांनी. इथं एकोणपन्नास आहेत, एकोणपन्नास आहेत, म्हणजे हे तीन तीन, इथं तीन तीन, त्याचबरोबर इथं तीन, इथं चार, कदाचित पाचही आले आलेले असू शकतात एखाद्या बॅचला लाईन अँड प्लेनचे. आणि फॉर्म्युला बेस मित्रांनो क्वेश्चन्स आहेत. येस, याच्यावर मित्रांनो चार किंवा पाच, नाहीतर पाच तर नाही पण तीन तर हमखास, तीन तर हमखास. सो that हे असे मित्रांनो चॅप्टर आपल्याला महत्वाचे आहेत की याची आपल्याला जास्त रिव्हिजन करायला लागेल. तर बघा हा वेक्टर आहे, ट्रिग ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स आहे मित्रांनो. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन थोडासा डिफिकल्ट वाचू वाटू शकतो पण इझी आहे, त्यात काय विषय नाही. वेक्टर मित्रांनो फॉर्म्युला बेस आहे बरं का, वेक्टर फॉर्म्युला बेस आहे, त्यामुळं वेक्टर सोपा जाईल. लाईन अँड प्लेन सुद्धा फॉर्म्युला बेस चॅप्टर आहे, तो इझी जाईल. ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह, तुमचे स्टुडंट डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले आणि रूल्स पाठ असले तुम्हाला ते येईल. आणि स्टुडंट इनडेफिनेट इंटिग्रेशन सुद्धा त्याच्यामध्ये स्टुडंट काही रूल्स आहेत, काही प्रॉपर्टी आहेत, त्या तुमच्या पाठ असाव्या लागतील आणि स्टुडंट तुम्हाला शुअरली येईल. येस, म्हणजे कोणते चॅप्टरची जास्त रिव्हिजन करायची तर ह्या चॅप्टरची तुम्हाला जास्त रिव्हिजन करायला लागेल. येस, इथं सुद्धा हा सुद्धा चॅप्टर आहे स्टुडंट, हा हा डिफरन्शियल इक्वेशन, याच्यावर सुद्धा जास्त प्रश्न विचारतात. बघा एकोणपन्नास इथं चाळीस, हे प्रश्न मित्रांनो हे धडे महत्वाचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, इथं एक विचारलंय सात, हे सात धडे महत्वाचे आहेत की ज्या जे तर कराच करा, कारण त्याच्यावर तीन तीन प्रश्न येण्याची शक्यता आहे, राईट. म्हणजे तीन तीन प्रश्न बघा चॅप्टर वाईज दोन दोन तर येतील, पण तीन प्रश्न किंवा चार प्रश्न कोणत्या चॅप्टरवर येतील मित्रांनो हे मी एकदम व्यवस्थित मेहनत करून अनालिसिस केलेले आहे. हा व्हिडिओ तुम्ही पण बघा, तुमच्या मित्रांनाही पाठवा, तुम्ही पण स्वतः याच्यावर बघू शकता की कोणत्या चॅप्टरवर कुठे आकडा जास्त आहे, कोणत्या चॅप्टरवर जास्त विचारू शकतात दोन हजार चोवीसला, हे ते चॅप्टर्स आहेत, याच्यावरच विचारतील. ओके, चालेल. तर स्टुडंट मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, ते म्हणजे बऱ्याचदा तुम्हाला मित्रांनो उत्तर येत नाही, तर उत्तर न आल्यास अंदाजे तुम्ही क्वेश्चन उत्तर देता, तर हे अंदाजे उत्तर कसं नेमकं द्यायचं, काय लॉजिक लावायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, धन्यवाद.